एकच बस, एकच बस. मग शेतकरी म्हणून आपण कोणाचा विचार करणार आज? आज कोणाला मतदान करणार? बरोबर ना? मशाल बस. एम I D C मध्ये दोन अडीच वर्ष एक सुद्धा नवा उद्योग आला नाहीये. सगळे नवे उद्योग जे येणार होते ते गेले कुठे होते हो? गुजरातला गेले होते ना. म्हणजे वेदांत फॉक्सकॉन गेला कुठे होतं? बल्क ड्रग पार्क गेला कुठे होतं? एअरबस, टाटा एअरबसचा पार्क गेला कुठे होतं? मेडिकल डिव्हाइस पार्क गेला कुठे होतं? चाळीस गद्दार पळाले कुठे होते? उद्धव साहेबांचं आपलं महाविकास आघाडीचं तेव्हा आपण पाहिलं होतं देशभरात हिरो देखील टोपे साहेबांसारखे आपले कोविडच्या काळात फिरत होते, हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये जात होते. जे उद्धव साहेबांचं कौतुक होतं कोविडच्या काळात, हे अशा मंत्री मंत्र्यांमुळे होतं, अशा सहकाऱ्यांमुळे होतं ज्यांनी न घाबरता या राज्याची सेवा केली, आम्हाला हिंमत दिली की चला आपण सगळ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू. आणि मला आठवतं एक दिवस तर असा होता, मला वाटतं त्यांच्या मातोश्री स्वतः सिरियस होतं आणि त्यावेळी देखील टोपे साहेब आणि उद्धव साहेब चर्चा करत होते. मला वाटतं मातोश्रीवरती स्वतः आलेले टोपे साहेब आणि सांगत होते की काय काय करायला पाहिजे, ती चर्चा सुरू होती. एवढं कमिटमेंट मला वाटतं महाविकास आघाडीचं होतं. पण आज शेतकरी बांधवांना मी विचारत आहे, आपल्या महाविकास आघाडीच्या काळात उद्धव साहेबांनी जे वचन दिलं होतं ते वचन एवढंच होतं की मी माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करीन. देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील होर्डिंगवर कर्जमुक्ती केली होती, होर्डिंगच्या कॉन्ट्रॅक्टर बॅनरवाल्यांची कर्जमुक्ती केली होती. पण खरोखर कर्जमुक्ती देवेंद्र फडणवीस साहेबांची कधी झाली होती? तुमची केली होती त्यांनी? किती दाखले द्यायला लागायचे हो तुम्हाला? ह्याला घेऊन जा, पुतण्याला घेऊन जा, नातवाला घेऊन जा, पंटूला घेऊन जा, आजोबांना घेऊन जा, हे सगळं चालायचं ना. आणि मग उद्धव साहेबांनी दोन हजार वीस साली जी कर्जमुक्ती जाहीर केली, दोन लाखापर्यंत ज्यांची ज्यांची कर्ज होती ती कर्ज आपण माफ केली, मुक्त केली. झाली होती की नव्हती झाली होती? आणि ती एका बोटावर केली होती. तेच बोट तुम्हाला आता मतदानाला वापरायचं आहे, कारण जिंकून द्यायचंय ते उद्धव साहेबांच्या विचाराच्या व्यक्तीला, म्हणजे बंडू बॉसना, जो ह्या मतदारसंघाशी, महाराष्ट्राशी, उद्धव साहेबांशी कधी गद्दारी करणार नाही. आपल्याला आठवत असेल, आपल्याला आठवत असेल काय तारीख बोलतो, मतदानाची बोलतो मी. बोला दादा, बसून घ्या, बसून घ्या. एकच बस, एकच बस. आता हेच तुम्ही आठवा, आज जसा अवकाळी पाऊस झालाय तसा दोन हजार वीस ते दोन हजार बावीस महाविकास आघाडीच्या काळात देखील अनेकदा गारपीट झाली होती, अवकाळी पाऊस झाला होता, शेतकऱ्यांवर आपत्ती येत होती. तेव्हा प्रत्येक वेळी आपली जी प्रशासन होतं, यंत्रणा होती, आपण कामी लावली आणि जेव्हा जेवढी काही मदत आपण करू शकत होतो तेवढी मदत केली होती की नव्हती केली?
आणि गेल्या दोन अडीच वर्षामध्ये तुम्ही मला सांगा, जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस आला असेल, कदाचित आम्ही सगळे तुम्हाला तुमच्या बांधावर दिसलो असू, शेतात दिसलो असू, मदतीला दिसलो असू, दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल, पण ह्या मिंदे सरकारमधून, ह्या भाजप सरकारमधून एक तरी मंत्री तुमच्या शेतावर आलाय का, तुमच्या बांधावर आलाय का? एक तरी व्यक्ती तुम्हाला मदत करायला आली आहे का? आलाय कोणी? नाही आलंय. मग शेतकरी म्हणून आपण कोणाचा विचार करणार आज? आज कोणाला मतदान करणार? बरोबर ना, मशाल बॉस. तसंच महिलांनाच मी विचारत आहे, ज्या भाजपानी ज्या भाजपानी गुजरातमध्ये बिल्किस बानो या बाईचा जेव्हा रेप झाला होता, तिच्या अत्याचारींवर, तिच्या रेपिस्टवर जो गुन्हा दाखल झाला होता, सुप्रीम कोर्टाने त्यांना आत टाकलं होतं. ज्या भाजपानी त्या अत्याचाऱ्यांना, त्या अत्याचार करणाऱ्या लोकांना बाहेर काढलं, त्यांची आरती ओवाळली, त्यांना प्रचार सभेत फिरवलं आणि मग त्यांना नुसतं प्रचार सभेत फिरवलं नाही, तिकीट देण्याचा विचार केला. अशा भाजपाला महिला तरी मतदान करू शकतात का? आज भूमिका हीच आहे. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आपल्याला शिकवण दिलेली आहे की बिल्किस बानोची जातपात धर्म कुठचाही असो आणि त्या अत्याचारांचा जातपात धर्म कुठचाही असो, ज्यांनी रेप केला जातपात धर्म न बघता न्याय हा झालाच पाहिजे आणि जो रेप करेल फाशीच दिली पाहिजे. ही आपली भूमिका आहे आणि ह्या भूमिकेची आपण आहोत. हे असं सरकार कडक बसलं पाहिजे. आज तरुणांना विचारतोय, गेल्या दोन अडीच वर्षामध्ये सगळे नोकऱ्या ज्या आहेत, सगळे रोजगार आहेत, इथे एम I D C आता पाहतोय मी, येताना मी थोडी माहिती घेत होतो, एम I D C मध्ये दोन अडीच वर्ष एक सुद्धा नवा उद्योग आला नाहीये. सगळे नवे उद्योग जे येणार होते ते गेले कुठे होते हो? गुजरातला गेले होते ना. म्हणजे वेदांत फॉक्सकॉन गेला कुठे होतं? बल्क ड्रग पार्क गेला कुठे होतं? एअरबस, टाटा एअरबसचा पार्क गेला कुठे होतं? मेडिकल डिव्हाइस पार्क गेला कुठे होतं? चाळीस गद्दार पळाले कुठे होते? आता कळलं सगळं का तिथे thank you म्हणून पाठवलं होतं? मी आज तुम्हाला विचारत आहे, इथे शेतकरी बांधवांना विचारत आहे, ही सगळी परिस्थिती बघत असताना महिलांना विचारत आहे, तरुणांना विचारत आहे, तुम्ही मतदान कोणाला करणार? आज मी तुम्हाला विचारत आहे की तुम्हाला कोण वाटतं तुमच्या मतदारसंघासाठी दिल्लीत कोणाला पाठवलं पाहिजे? आज तुम्हाला विचारत आहे की येणारी जी तारीख आहे मतदानाची, तेव्हा तुम्ही कोणाला मतदान करणार? आणि जर बॉसला मतदान करायचं असेल तर आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? सगळीकडून आवाज येऊ द्या, आपलं चिन्ह कुठचं? या मतदानाच्या दिवशी ईव्हीएम वर जेव्हा जेव्हा तुम्हाला मशाल दिसेल तिथे मशाला मतदान करा आणि या महाराष्ट्रात पुन्हा एकदा रोषणाई आणू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद आदित्य साहेब.